नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर शिवा मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर कीर्ती शिवावर खूप घाणेरडे आरोप करते आणि पुराव्याने सिद्ध करते की हे सगळं शिवानेच घडून आणले. आशू शिवाला म्हणतो, शिवा तू इथून निघून जा. शिवा आशूला म्हणतो, आशू असं कसं बोलतोस तू? माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. सीता म्हणते, शिवा प्रेमाच्या गोष्टी तू इथे करू नकोस. जी मुलगी दुसऱ्याच्या जीवाची पर्वा करत नाही ना, तिच्यासाठी या घरामध्ये जागाच नाही. तू इथून निघून जा. शिवा आशूला म्हणते, आशू तू तरी काहीतरी बोल ना, तू ऐक ना आशू. आशू माझं तुला ओळखतोस ना मला, मी तुझी चांगली मैत्रीण आहे ना रे. असं कसं करू शकते मी आणि का करेन आशू? तेव्हा आशू म्हणतो, शिवा तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, म्हणून तू मुद्दाम केलंस. आता तुला माझ्या प्रेमाची शपथ आहे, निघून जा इथून. खरं प्रेम असेल ना निघून जाशील इथून. आशू शिवाला जायला सांगतो. शिवा आशूकडे बघत राहते. भाऊ लक्ष्मण, उर्मिला, संपदा सगळे आशूला समजावत असतात, पण आशू काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा शिवा आपली बॅग भरते आणि निघून जाते. सगळे तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. शिवा ठरवते आता काही झालं तरी ना येथे यायचंच नाही. शिवा रडत रडत बाहेर निघून जाते. आता शिवा निघून गेल्यास आशूच्या डोक्यात फरक पडणार का हे बघण्यासारखंच असेल. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.